नमस्कार, आपल्या Cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी पालकाचा paratha. ज्यांना palak आवडत नाही ते सुद्धा अति आवडीने हे paratha खाणार. तर आपण सुरुवात करूया. मी palak paratha बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मिरची, थोडी मिरची, एक आल्याचा तुकडा, थोडासा लसूण, थोडासा कढीपत्ता, थोडा जिरे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. हे आधी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि palak घेतलेला आहे. तर आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया. पेस्ट करत असताना नकळत अर्धा कप तुम्ही पाणी घालू शकतात. आता बॅटर बनवायचे, पीठ बनवायचं आहे. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपल्याला ह्या palak प्युरीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. त्या पालकाच्या जे बॅटर आपण बनवलेलं आहे तेवढ्याच बॅटरमध्ये हे सगळं कणिक आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी किंचित मी थोडंसं घेतलं आहे मिक्सरमध्ये, जे थोडं राहिलं होतं ना चिटकलेलं त्याचं बॅटर आपल्याला थोडंसं कडक बनवायचं आहे, कारण आपण 5-1 मिनटं ते भिजत ठेवणार आहोत. तो भिजत ठेवल्यावर त्याला थोडंसं पाणी सुटतं. आता आपण जशी पोळी लाटतो तसा paratha लाटून घेऊयात. हे बघा, याचा paratha लाटायला अजिबात त्रास होत नाही, एकदम छान पैकी लाटला जातो. आधी छोटासा उंडा घेऊन त्याची पोळी लाटली, मध्ये थोडंसं तेल लावलं, पुन्हा त्याची घडी केली आणि थोडंसं पुन्हा पीठ लावून घडी केलेली आहे आणि आपण तो paratha लाटून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलला खूप छान प्रतिसाद देतात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हे बघा, एकदम अशी गोल गरगरीत आपली पोळी तयार होते. तुम्ही पालकाची पोळीसुद्धा याला म्हणू शकता. हे बघा, मी जवळून दाखवते कसा मस्तपैकी फुगतोय. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हो, तुम्ही जर पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त आपला paratha म्हणा पोळी म्हणा छान फुगलेली आहे. लहान मुलांना हा paratha खूप आवडतो, ते दह्यासोबत एकदम छान लागतो. आणि आपल्या पराठ्याला 3 पदरसुद्धा आलेले आहेत. हे बघा मस्तपैकी.
मी यासोबत लसणाची चटणी केलेली आहे. या लसणाच्या चटणीचा सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. Thank you.